कन्नड तालुक्यातील ताडपिंपळगाव येथील एका अल्पभूधारक तरुण शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून स्वतःच्या शेतातील बांधालगत असलेल्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना सकाळी आठ वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आणि या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. प्रतापसिंग महाजन मेहेर असं या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ताडपिंपळगाव येथील अल्पभूधारक शेतकरी प्रतापसिंग महाजन मेहेर हे आपल्या कुटुंबियांसह गावात राहतात. त्यांचा शेती हा मुख्य व्यवसाय असून शेती व्यवसायाकरिता त्यांनी सरकारी बँकेकडून दीड लाख रुपयांचे कर्ज काढले होते. यंदाच्या कमी पडलेल्या पावसामुळे शेती व्यवसायावरती मोठे संकट कोसळले. वाढती महागाईने शेतीचे आर्थिक नियोजन पूर्णपणे विस्कळीत झाल्याने तर सरकारी बँकेचे दीड लाख रुपयांची कर्जाची परतफेड कशी करावी या विवंचनेतून ते गेल्या काही दिवसांपासून वैफल्यग्रस्त होते असे कुटुंबियांनी सांगितले. हा तणाव असह्य झाल्याने शेतकऱ्यांनी टोकाचे पाऊल उचलत स्वतःच्या शेताच्या बांधावरील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी सकाळी शेतात जाणाऱ्या महिलांच्या निदर्शनात आली. ही माहिती कळताच पोलीस पाटील प्रकाश दिवेकर, कोतवाल रसूल पठाण, तलाठी पी एस सुरावसे घटनास्थळी हजर झाले. त्यांनी ही माहिती तहसीलदार तथा उपविभागीय कार्यालय कन्नड देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलीस हेड कॉन्स्टेबल मधुकर लहानेसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात प्रतापसिंग महाजन मेहेर आणि गावकऱ्यांच्या सहाय्याने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले. उत्तरणीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Syed Mujib Ali, M C N news, Devgaon Rangari.